हा हा हा, तुझं काम कर बाळा. तुझी कुस्ती करायची करणे तू, तुझी कुस्ती करायची बेटा, तू शांत. हा बरोबर करण, जिदारी करायची बाळा. उजवा उजवा उजवा. हा करण, तुझी कुस्ती करायची बाळा, तुझी जिजारी कर, बघू जिजारी काय करतो. चल पुढं. हा
बरोबर करतोय, सांगितलं तसं.
हा शाबास, तुझी कुस्ती करायची बघ.
काय नाही काय नाही.
हा हा, तुझं काम कर, तू तुझं काम कर पक्का बाळा. शाबास शाबास, बरोबर आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी परिधान केलेले किरण करे प्रथम क्रमांक, Sujit Ingolkar द्वितीय क्रमांक.
सांगितलं ते काम कर. Blue passive, blue passive, blue finger sir, blue finger. जाऊ दे जाऊ दे, बरोबर आहे. ब्लू पॅसिव्ह पुढे सरक,
पुढची कुस्ती रोशन खुळे मामासाहेब मोळ कुस्ती संकुलन प्रथमेश नलावडे आणि बक्षीस वितरणासाठी दत्ताभाऊ नलावडे, दत्ताभाऊ बालवडकर, गणेश भाऊ मोहोळ,
बरोबर आहे. शाबास शाबास, झाला झाला.
बरोबर करतोय.
त्याचप्रमाणे
हा
रामभाऊ माजिरे मामा, त्याचप्रमाणे सातव साहेब आपण बक्षीस वितरणासाठी यायचं इकडं.
करण जिजारी बाळ, जिजारी जिजारी.
57 किलो माती विभागाचा बक्षीस वितरण समारंभ त्या ठिकाणी संपन्न होतोय.
पायतान पायतान, निघत नाही निघत नाही निघत नाही निघत नाही निघत नाही.
त्याचप्रमाणे रविभाऊ खालकर, त्याचप्रमाणे शिवाजी दगडे मामा आपण यायचंय.
चल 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 चल, ब्लू पॅसिव्ह, चल पुढं. अटॅक मार, चल कुस्ती कर तू, चल बिंदास. पाय तू मागं तू, उजवा पाय मागं तू. करण्या कुस्ती निघती.
ए लाईनीने दोघ जण शेजारी शेजारी उभे राहा.
शाबास.
पहिला किरण
हा पुढे चल, पुढं पुढं पुढं. ब्लू पॅसिव्ह, पुढे चल, पुढे करण्या, एक करण्या पुढे चल.
आणि द्वितीय सुजित इंगुळकर.
ब्लू पॅसिव्ह, चल पुढं, चल पुढं करण्या, करण्या पुढे चल.
असू दे करणे, स्कोर करायचं, स्कोर होते, चल होते, चल. हा
काय नाही जमतंय बघ.
तुझं काम कर तू, होते बाळा, चल.
बरोबर आहे, बरोबर कुस्ती करतोय तो.
हा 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 शाबास, होतंय होतंय, चल जिदारी करायची.
काय नाही ते.
हा
सर.
हा
65 किलो माती विभाग.
जिदारे जिदारे करणे, हालो कुस्ती हालून कर,
ए पट नाही जायचं बर का काढून.
पाठी मागे जाऊ दे, काय अडचण नाही काय. हा शाबास, हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे बाळा. हा चल, आता कुस्ती करायची बघ. आता एक पाहिजे, एक अटक पाहिजे करण्या. हा हा चल पुढं, ब्लू पेसिव,
ए गडबड
गडबड नाही. लाव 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 लाव, चल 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 चल, चार चार
शबास, सुंदर दुहेरी पट तिकडा फुलमाळीने काढला होता. 2 गुणाची कमाई.
चार चार आहे ना, बर असू दे.
करण फुलमाळी विरुद्ध आयुष टकले 2-1 अशी कुस्ती चालू आहे.
शाबास, जागेवर गडबड नाही, पायटू माग, बरोबर आहे. 5 सेकंद राहिले, पाय चाल पाय चाल, चल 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 चल, होतंय होतंय.
79 किलो फायनल शुभम थोरात लाल कास्टोम विरुद्ध ओंकार कोळेकर गोकुळ तालीम निळा कास्टोम पैलवान तयार.
काय नाही ते एवढं नाही येते.
61 किलो फायनल माती विभागामध्ये चालू आहे. लाल पट्टीमध्ये रोशन खुळे मामासाहेब मोळ कुस्ती संकुलन, तर निळ्या पट्टीमध्ये प्रथमेश नलावडे गुलशे तालीम.
तुझं तू काम कर करण्या.
बरोबर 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 करतोय.
शबास.
बरोबर आहे, तुझं तू काम कर. हा असे असे बरोबर आहे. पुढे चल बाळा. शाबास शाबास. ब्लू पॅसिव पुढे चल, पुढे चल,
पलीकडच्या कॉर्नर मध्ये कोचिंग करणारे माती विभागामध्ये
ब्लू पॅसिव, ब्लू पॅसिव.
आशिष वावरे, आशिष तिथले सगळे बाकीच्या पाठीमागे सरा, एकानच कोचिंग करा, बाकी सगळे पाठीमागे या.
पाय चल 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 चल. शाबास. मार पक्की,
नको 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 नको, ए गडबड नाही करायची.
ऍक्शन ऍक्शन ऍक्शन.
चालू चालू ठेवायची कुस्ती.
शाबास, गुड. स्कोर बघ. हा हाय ती कुस्ती करा. शाबास, छान करतोय. हा मजबूत थांब. ती येतोय बघ आता, ती येतोय करण्या.
पुढच्या कुस्तीचा बक्षीस वितरणासाठी
हा शाबास.
बघ धावून येणार आहे ते.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
देवदासजी धोपटे, माणिकजी मोकाशी, त्याचप्रमाणे कैलासजी पवार, सागरजी धावडे आपण पुढच्या कुस्ती पैलवानांचा बक्षीस वितरण करण्यासाठी यायचे.
वा रे वा, शाबास. ब्लू पॅसिव. शाबास.
रोशन खुळे प्रथम क्रमांक, प्रथमेश नलावडे द्वितीय क्रमांक,
पुढे चल, पुढं. बसतय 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 बसतय, चल.
आविष्कार गावडे लाल पट्टीमध्ये आलेले आहेत. मयूर दारवटकर हनुमान आखाडा निळ्या पट्टीमध्ये.
शाबास शाबास.
पाहुण्यांना विनंती आहे, आपला नामोल्लेख झालेला आहे, आपण बक्षीस वितरणासाठी यायचंय.
काय नाही करायचं. हा बरोबर आहे, बरोबर करतोय, काय नाही करायचं त्यातलं.
बसतय. डोंब्या डोंब्या बस, पलीकडे मारेल ती. बस बस, चल हाय इथं.
इकडं गादी विभागाचा बक्षीस वितरण पुढचा समारंभ करण्यासाठी वस्ताद पंडित मामा साबळे, मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे माजी अध्यक्ष पलन शिवाजीप्पा तांगडे, उपमहाराष्ट्र केसरी बबन काका काशीद, त्याचप्रमाणे उमेशजी गायकवाड, त्याचप्रमाणे मोहनजी किरवे असतात.
सावध राहायचंय.
आपण पुढचा बक्षीस वितरण करण्यासाठी, त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी नामदेवजी भोसले आपण पुढचा बक्षीस वितरण करण्यासाठी गादी आखाड्याकडे यायचंय.
ताकद बरोबर लाव, बरोबर ताकद लाव. काय नाही, काय नाही करत ते. हा हा चालती गोष्टी आहे, चालते. हा
पैलवानांसाठी एक विशेष सूचना, 29 तारखेला स्पर्धा सुरू होते. त्याच्या अगोदर ज्यांची निवड झाली त्यांना काय दुखापत झाली, पोटात दुखायला लागलं, काय काही कारणानं तुम्ही गैरहजर राहणार असाल तर पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे पदाधिकारी जे पण असतील किंवा संघ व्यवस्थापक असतील, कोच असतील, त्यांना आपण सूचित करायचे, नोंद घ्या. तुमच्या ठिकाणी दुसरा खेळाडू पाठवणं संघटनेला शक्य होत असतं, त्यासाठी तुम्ही आगाऊ सूचना द्या. सर्व पैलवान, पालक, वस्ताद, कोच यांनी याची नोंद घ्या.
हा काय नाही, काय नाही, बरोबर कुस्ती केलेली आहे सगळी. हा काहीच नाही करत. हा काहीच नाही. हा हा बरोबर आहे, फक्त पक्का. हा लक्ष द्यायचंय फक्त, काय नाही गडबड करायची.
शबास. 65 किलो फायनल आणि इकडे 74 किलो फायनल. काटे की टक्कर, कडा मुकाबला चालू आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा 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 शाबास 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 शाबास.
शबास, पटा लागण्याचा प्रयत्न होता.
3 सेकंद. थांब थांब थांब, पळायचं नाही, पळायचं नाही पुढं.
ओ
हा हा हा, थांबायचं एका जागेवर.
आणि वेळ संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये करण फुलमाळी प्रथम क्रमांक, आयुष टकले द्वितीय क्रमांक.